स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये देवपूजेतील या 5 चुकामुळे आपल्या घरात सुख शांती येत नाही, बरकत येत नाही, त्यामुळे त्या चुका कोणत्या आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय आपण पाहूया. आपण खूप उपासना करतो, नेहमी पूजा भक्ती करतो, पण त्याचे पूर्ण फळ मिळत नाही असे अनेकदा तुम्ही म्हणताना ऐकले असेल. प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक नकळत चुका होतात, त्यामुळे ते पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमांनी पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिर पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती ते आज पाहूया. नंबर 1, कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानली जाते. 2. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा जो सर्वश्रेष्ठ आहे, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा, तसेच घराची पूजा करा. याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो, देवी देवतांची मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडे झालेल्या चुकीची माफी मागा. देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देतो.
3. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवीची मूर्ती, देवाची मूर्ती 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असावे आवश्यक आहे. त्यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नये आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावीत. असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये. 5. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचं प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेल्या प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्यांचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे शिवणे. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतांच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावे. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते.
रोज पूजा करताना या देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्या देवताची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल नाही प्राप्त होत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.